हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला एक वाटी पोहेंपासून अगदी टेस्टी असा नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. अगदीच सोपी रेसिपी आहे. एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यात सगळे जिन्नस एकत्र करून आपण हा पदार्थ करू शकतो. चला तर सुरुवात करूया. मी एक वाटी पोहे घेतले आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरवर ठरवायचं तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे. मी साधारण चार लोकांसाठी बनवते. एक वाटी पोहे टाकल्यानंतर त्या वाटीनेच आपण अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. बघा, प्रमाण अगदी असंच राहू द्यायचं जेणेकरून छान परफेक्ट पदार्थ बनतो. आणि पाव वाटी बेसन, बस इतकंच. एक वाटी पोहे, अर्धा वाटी रवा आणि पाव वाटी बेसन, हे प्रमाण अगदी अचूक आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात हे सगळे पदार्थ आपण एकत्रित करून घेणार आहोत, कुठेही जास्तीचे भांडे भरणार नाही. त्यानंतर दीड इंच अद्रक, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा साखर चव बॅलन्स करण्यासाठी. त्यानंतर ज्या वाटीने पोहे मोजले त्याच वाटीने आपण साधारण अर्धी वाटी दही घेतले मी. ते दही मस्ट आहे, दहीने छान बनतो हा पदार्थ. दही नक्कीच वापरायचं आपल्याला इथे, कारण की आपण इन्स्टंट करतोय म्हटल्यावर दही वापरायलाच हवं. आता त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण हे सगळं एकत्रितपणे वाटून घेऊया. अगदी झटपट, कुठेही जास्तीचे भांडे भरायचे नाही आपल्याला. अगदी सकाळी आपण पंधरा मिनिटात हा नाश्ता तयार करू शकतो. बघा, चवीला तर सुपर टेस्टी असतो. या प्रकारे वाटून घेते. आता थोडं घट्ट दिसते, पण आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते देखील मिसळून घेणार आहोत. माझा प्रयत्न असतो मंडळी तुम्हाला सोप्यात सोपी रेसिपी दाखवण्याचा, अगदी झटपट होईल अशी. आता मी यामध्ये थोडं पाणी टाकून देखील वाटून घेतलं. बघा, आपण हे पाणी आपल्या सोयीनुसार टाकायचं आहे, किती पाहिजे कितपत पाहिजे, कारण की रवा देखील याच्यात फुलणार आहे. बघा, नंतरून देखील थोडा पाण्याचा वापर करायचा आपल्याला. आता हे एका मोठ्या भांड्यात काढून घ्या, जेणेकरून आपल्याला मिक्स छान करता येईल. ते टा काढल्यानंतर आपण त्यामध्ये हिंग वापरायचं आहे. हिंगाने डायजेशन छान होते म्हणून हिंग नक्कीच वापरायचा. हिंगाने टेस्ट देखील इन्हॅन्स होते पदार्थाची. हिंग टाकल्यानंतर आपण त्यामध्ये अगदी थोडा हळद हळदीचा वापर करणार आहोत कलर येण्यासाठी. हळद टाकल्यानंतर एक चमचा तेल, बस. हे सगळं आपण एकत्रितपणे छान मिक्स करून घेऊया आता चमच्याच्या साहाय्याने. तेल छान टाकायचं, एक चमचा टाकायचं तेल आपल्याला, कारण की पदार्थ कोरडा होत नाही मग. आता थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपण पुन्हा एकत्र फेटून घेऊया, कारण की याच्यात रवा वापरल्याने रवा नंतर पाणी ऑब्झर्व करतो आणि शिवाय आपण पोहे देखील वापरले. या प्रकारे मिक्स करून घेऊया सगळं छान एकत्रितपणे. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं आहे. बघा, रेस्ट केल्याने त्याच्यातली रवा छान फुलला जातो, त्यासाठी रेस्ट करू द्यायचं आहे आपल्याला.
मंडळी, माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच आपण मोठ्या यूट्यूबरला तर सगळे सपोर्ट करतो, पण आमच्यासारख्या छोट्या यूट्यूबरला देखील सपोर्ट करा मंडळी. एक रेसिपी बनवण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत लागते, त्यामुळे तुमची दाद मला गरजेची वाटते. तुमच्या लाईकने मला मोटिवेशन मिळेल. आता हा पदार्थ आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. दहा मिनिटानंतर मी कढईमध्ये पाणी ठेवून आपल्याला वाफवायचं, त्यामुळे पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी ठेवत ठेवलं, गरम करत ठेवलं आहे झाकण ठेवून. त्यानंतर दहा मिनिटानंतर मी ते एक इनोचं पॅकेट वापरून त्यावर थोडं पाणी टाकणार आहे ॲक्टिव्ह ॲक्टिवेट करण्यासाठी इनो. आणि छान इनो टाकल्यानंतर आपल्याला करायच्या टायमालाच इनो टाकायचा आहे बघा, आधी वापरायचा नाही. आता हे सगळं एकत्रितपणे मिक्स करून घेऊया. अगदी घरच्या साहित्यात हा पदार्थ बनतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. कुठेही जास्तीचं सामान लागत नाही किंवा जास्तीचे भांडे देखील भरले जात नाही. आता ज्या डिशमध्ये आपल्याला हा खमंग वाफवायचा आहे त्याला आपण छान तेल लावून घेऊया. चारी बाजूने तेल लावून घ्यायचं, तेलाचा हात लावून घ्यायचा. त्यानंतर सगळं बॅटर आपल्याला या डिशमध्ये ओतायचं आहे बघा. तुम्ही याला इन्स्टंट ढोकळा देखील म्हणू शकतात. सकाळच्या नाश्त्यासाठी तो उत्तम पर्याय आहे मंडळी हा. शिवाय मुलांना टिफिनला देण्यासाठी देखील छान पदार्थ आहे. आता ही डिश थोडी टॅप टॅप करून घ्यायची आपल्याला जमिनीवर आणि त्यानंतर मी याच्यावर लाल तिखट वापरणार आहे थोडं, डोळ्याला छान दिसावं म्हणून. तुम्ही स्किप देखील करू शकतात, पण छान दिसते वाफवल्यानंतर. मिरची पावडरचा हा लाल छान वाटतो लाल कलर. आणि त्यानंतर हे पाणी देखील आपलं गरम झालं, छान उकळतंच पाणी घ्यायचं आपल्याला, इथे गार पाणीमध्ये डिश ठेवायची नाही, नाहीतर आपला खमंग छान फुलणार नाही बघा. तर कढईमध्ये मी एक असं भांडं ठेवते, स्टँड ठेवते, त्यानंतर आपण त्यावर डिश ठेवणार आहोत, जेणेकरून पाणी डिशमध्ये जाणार नाही या प्रकारे. आणि छान कढईवर झाकण ठेवूया आता आपण. आणि पंधरा ते अठरा, पंधरा किंवा वीस मिनिटं देखील लागू शकतात मंडळी. आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम टू लो ठेवायची आहे स्टार्टिंगला, शक्यतो मीडियमच ठेवा. आणि पंधरा मिनिटांनी आपण झाकण खोलून पुन्हा एकदा चेक करून घेणार आहोत. चाकूच्या सु किंवा सुरीच्या साहाय्याने आपल्याला मध्यभागी सुरी घालायची आहे. तिला चिटकले की समजून घ्यायचं की पदार्थ शिजलेला नाही. थोडं चिटकत आहे मंडळी, त्यामुळे मी अजून पाच मिनिटं वाफ काढून घेणार आहे बघा.
पाच मिनिटांनी मी पुन्हा उघडून बघते किती छान दिसते. डोळ्यालाच हा पदार्थ इतका छान दिसतो, चवीला तर अप्रतिम बनतो. मस्ट ट्राय रेसिपी मंडळी, नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आता सुरी आपण सगळ्या साईडनी मध्ये घुसून पाहिली तर छान शिजला आहे, सुरीला कुठेही बॅटर चिटकत नाही. तरी दोन मिनिटांसाठी पुन्हा वाफ देते आणि त्यानंतर झाकण काढूया. बघा मंडळी, कोणी म्हणेल का आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटात कुठलीही तामझाम न करता, कुठलीही पूर्वतयारी न करता हा खमंग केला आहे बघा. आता हे गार करत ठेवूया आपण आणि त्यावर आपण फोडणी करणार आहोत. आता फोडणी तुम्ही गोड पाण्याची देखील टाकू शकतात, पण मी जनरली फक्त तेल आणि मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दाखवणार आहे. एक चमचा तेल घ्यायचं कढईमध्ये, त्यामध्ये राई टाकायची. राई छान फुलली की आपण त्यामध्ये कढीपत्ता वापरणार आहोत. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीचा देखील वापर करू शकतात, पण मी दळताना टाकली त्यामुळे हिरवी मिरची वापरणार नाही. किंवा साखर टाकून आणि थोडे पाणी टाकून हे गोड पाणी देखील तुम्ही खमंग ओतू शकतायत, पण मी साधंच करणार आहे कारण की हा खमंग असाच खायला छान लागतो. आपण त्यामध्ये अद्रकचा देखील वापर केल्याने, मिरचीचा वापर केल्याने असाच छान लागतो. आता हे सगळं आपण या खमंगच्या डिशवर टाकून घेणार आहोत आणि चारी बाजूने छान फिरून घेऊया मस्त. आणि थोडं थोडं गाढ झालं की आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत बघा. छान सुरी किंवा कटरने घे साय कटर घेऊन आपण छान वड्या पाडून घेऊया. त्यावर मी थोडा खोबऱ्याचा किस देखील वापरते. तुम तुम्हाला हवं असल्यास, तुम्ही नसल्यास तुम्ही स्किप देखील करू शकतात. आणि थोडी बारीक शेव देखील वापरते. हे पदार्थ वापरल्याने सेम बाहेरसारखा पदार्थ दिसतो, मुलं देखील आवडीने खातात, घरातली मंडळी देखील आवडीने खातात, म्हणून मी वापरणार आहे मंडळी. तुम्ही स्किप देखील करू शकतात. त्यानंतर छान पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी कापून घेते बघा. अगदी टेस्टी बनतो, कुठेही डाळ तांदूळचा खमंग बनवला नाही असं वाटणार नाही तुम्हाला. हा पोह्यांपासून बनवला आहे असं चवीला अप्रतिम बनतो. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मंडळी. आणि हां, रेसिपी करायला देखील विसरू नका. कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली ते. तुमचा फीडबॅक माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून बघता ते देखील कमेंटमध्ये सांगा प्लीज. आता छान तुम्हाला वडी पाडून दाखवते बघा खमंगची मी. तर हाताच्या साहाय्याने दाबून दाखवते किती किती सॉफ्ट झाली आहे ही वडी. दुसरी देखील कापून दाखवते बघा मी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद मंडळी. रेसिपीला लाईक करायला मात्र विसरू नका. Thanks for watching.